नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान. राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर. पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक. पहिला टप्पा सोळा फेब्रुवारी तर दुसरा एकवीस फेब्रुवारीला. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या सर्वांची मतमोजणी एकाच दिवशी तेवीस फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यात आजपासून आचारसंहिता लागू. मुंबई महानगरपालिकेत निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, शिवसेनेचीही चर्चेसाठी तयारी. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्धची जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढायच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची घोषणा. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पहिल्या डावाच्या दुसऱ्या दिवशी गुजरातची मुंबईवर त्रेसष्ट धावांची आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि पंचवीस जिल्हा परिषदा तसंच दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत जाहीर केला. यानुसार महानगरपालिकेच्या निवडणुका एकवीस फेब्रुवारीला एकाच टप्प्यामध्ये होणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, सोलापूर, उल्हासनगर आणि अकोला या दहा महानगरपालिकांचा यात समावेश आहे. राज्यातल्या पंचवीस जिल्हा परिषदांची मुदत तीन मार्च ते एकवीस एप्रिल या काळामध्ये संपत आहे. त्यांची निवडणूक दोन टप्प्यात होणार आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थगिती देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी सोळा फेब्रुवारीला मतदान होईल, तर दुसऱ्या टप्प्यात दहा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान होईल. पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव, अहमदनगरसह मराठवाड्यातल्या औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर या तर विदर्भातल्या बुलडाणा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या पंचायत समित्या तसंच गडचिरोली जिल्ह्यातल्या आठ पंचायत समित्यांचा समावेश आहे.
दुसऱ्या टप्प्यात कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे तसंच सोलापूर आणि नाशिक इथल्या जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांचा समावेश आहे. अमरावतीसह गडचिरोली जिल्ह्यातल्या चार पंचायत समित्यांचाही त्यात समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अशी राहील, तर अर्ज मागे घेण्याची मुदत सात फेब्रुवारीपर्यंत असेल. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठीच उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी अशी आहे, तर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ही मुदत एक ते सहा फेब्रुवारी अशी असणार आहे. निवडणुकांसाठीची अंतिम मतदार यादी एकवीस जानेवारीला प्रसिद्ध होईल. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. निवडणुकांच्या कार्यक्रमाच्या घोषणेबरोबरच आजपासूनच आदर्श आचारसंहिताही लागू झाल्याची माहिती सहारिया यांनी दिली आहे.
पारदर्शकता व्हावी ह्यासाठी आपण कम्प्युटरचा वापर करावा. नॉमिनेशन आणि ॲफिडेव्हिट त्यांची मदतीने भरावे. झालेल्या खर्चाचा हिशोब वेळेवर द्यावे. आदर्श आचारसंहिताची प्रभावी अंमलबजावणी करावे. मतदारांना माझी विनंती राहणार आहे की आपण कसल्याही प्रलोभनाला बळी पडू नये. आपली सुरक्षेसाठी आपला मतदान गोपनीय राहतील ह्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि जर आपल्या मनामध्ये काही शंका असेल तर संबंधित जिल्हाधिकारी व संबंधित मनपा आयुक्तला आपण थेट संपर्क साधू शकता.
राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची आज मुंबईमध्ये एक बैठक झाली. युतीबाबत भाजपा सकारात्मक आहे, शिवसेनेलाही निमंत्रण दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना दिली.
जागा किती कोणी लढाव्यात यापेक्षा मुंबई शहराला अजून जास्त पारदर्शी कारभार कसा द्यावा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आकड्यांच्या खेळात आज सार्वजनिक चर्चा करणं योग्य नाही. या चर्चेची सुरुवातच पारदर्शी पद्धतीचा महानगरपालिकेचा अजेंडा असला पाहिजे याच्यावरनं आज आम्ही चर्चेला सुरुवात करणार आहोत.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती असं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेशी युती करण्याबाबत भाजपा सकारात्मक असल्याच्या पार्श्वभूमीवरती ते आज मुंबईमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. मुंबई महापालिकेच्या युतीबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी युतीचा निर्णय स्थानिक पातळीवरच घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्ध दाखल जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. अशा प्रकारची सवलत मंजूर करण्यामध्ये बेकायदेशीर काहीच नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. वीस हजार रुपयांपेक्षा कमी देणग्यांची विस्तृत माहिती पक्षांनी देणं आवश्यक नाही असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली संदर्भातल्या सर्व मुद्द्यांचं निरसन झालं तर एक एप्रिलपासून जीएसटी अंमलात आणण्याचं सरकारचं लक्ष्य अद्यापही कायम आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. घटना दुरुस्ती संमत झाली असल्यानं जीएसटी अंमलबजावणीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे सोळा सप्टेंबरपूर्वी जीएसटी लागू करावाच लागेल असं जेटली यांनी आज व्हायब्रंट गुजरात जागतिक परिषदेत सांगितलं. या प्रणालीमुळे देशाचा चेहरा मोहरा बदलेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचंही त्यांनी समर्थन केलं. अर्थव्यवस्थेच्या पुनर्बांधणीसाठी काही कठोर आणि धाडसी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे असं ते म्हणाले. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या परिषदेत स्मार्ट शहरं या विषयावरती व्याख्यान दिलं. देशामध्ये सध्या मोठं परिवर्तन सुरू आहे असं सांगत नायडू यांनी विविध योजनांची माहिती दिली. राज्यातल्या शाळेमध्ये आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसाठी वर्गामध्ये सेल्फी काढायच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली आहे. पटावर नोंद होऊनही प्रत्यक्षामध्ये अनेक विद्यार्थी शाळाबाह्य असतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. त्यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं शिक्षकांनी दर आठवड्याला सेल्फी काढून तो सरल या प्रणालीवरती अपलोड करावा असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यातल्या काही शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच या निर्णयाची योग्य अंमलबजावणी होत नसल्याचं समोर आल्यानंतर योग्य अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं संबंधितांशी चर्चा केली जाईल अशी माहिती तावडे यांनी आज मुंबईत पत्रकारांना दिली.
संघटनांनी निवेदनं दिली आहेत, विविध शिक्षकांनी दाखवून दिलं की कसं कुठल्या कुठल्या तालुक्यात शाळा चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी होते आहे, त्यामुळे सेल्फीचा निर्णय तूर्त मी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकत्र करून हा निर्णय रुटीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नसून शाळाबाह्य मुलं जी आम्ही शोधली ती शाळेत आणून दाखल केली आणि मग ते नियमित राहिले यासाठीच हा आहे. ह्या हे सगळं एकत्र करून सगळ्यांना बैठक करून समजावल्यानंतरच याची अंमलबजावणी सुरू होईल.
मुंबईजवळच्या जेएनपीटी बंदरातून गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या मोठ्या मालवाहू आणि कंटेनर वाहनांमुळे ठाणे परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पनवेल ते बोईसर दरम्यान रोरो सेवेची चाचणी यशस्वी झाल्याची माहिती भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्त्रबुद्धे यांनी दूरदर्शनला दिली आहे. येत्या दोन महिन्यामध्ये प्रत्यक्ष सेवा सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड अशी जोडणारी जलवाहतूक सुरू करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत असंही सहस्त्रबुद्धे यांनी स्पष्ट केलं.
कडून किंवा अहमदाबादकडून येणारी सर्व वाहतूक ही जे एन पी टीला जायची तर ती ठाणे मार्गेच जावी लागते आणि ठाणे शहर आणि ठाणे बेलापूर पट्टीवर त्याचा वाहतुकीचा अतिरिक्त ताण निर्माण होतो. त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपण या पद्धतीने रोरो सेवेचा पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये रेल्वे मंत्र्यांना भेटलो, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्याला माहिती आहे की एक दोन चार दिवसापूर्वी या प्रकारची चाचणी यशस्वीरित्या संपन्न झाली.
मुंबईचा विकास नागरिक आढावा दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस साठी सूचना या विशेष अहवालाचं आज मुंबईमध्ये प्रकाशन करण्यात आलं. मुंबई विकास समितीच्या वतीनं हा अहवाल सादर करण्यात आला. मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त शरद काळे आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक समस्यांचा आढावा या अहवालात घेण्यात आलाय. गृहनिर्माण, वाहतूक, पाणीपुरवठा व्यवस्थापन, शहरातील गटारे, रस्ते, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक समस्यांवरती काय उपाययोजना करता येतील याचा अभ्यासपूर्वक समावेश या अहवालात करण्यात आलाय. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आपण अनेक समस्यांचं निराकरण करून विकास साधू शकतो असं काळे यांनी यावेळी सांगितलं. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आज विदर्भवाद्यांनी आंदोलन केलं. नागपूरसह विदर्भातल्या ऐंशी ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. नागपूरच्या बस स्थानक चौकामध्ये बसगाड्या थांबवून रास्ता रोको करण्यात आलं. काही आंदोलनकर्त्यांनी बसगाड्यांमध्ये चढून स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी घोषणाही दिल्या, तर काहींनी रस्त्यावर झोपून प्रदर्शनही केलं. आंदोलनाच्या वेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी संघटना आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं आज विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी वेगळ्या विदर्भाची मागणी, शेतमालाला हमीभाव द्या, विदर्भातल्या नोकरीचा बॅकलॉग भरा अशा विविध मागण्या केल्या. नागपूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ या मार्गावरची वाहतूकही खोळंबली होती. जळगाव जिल्ह्यातल्या विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा नेण्यात आला. या मोर्चामध्ये दलित, आदिवासी आणि अन्य बहुजन समाजातील अकरा उच्चशिक्षित युवतींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ॲट्रोसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करावी, तसंच महिलांच्या संरक्षणासाठीच्या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी अशा एकूण तेहतीस मागण्यांचे निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आलं. केंद्र सरकार रोकडरहित व्यवहारांना चालना देत असल्याच्या पार्श्वभूमीवरती पनवेल तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आता खताचं अनुदान ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी पनवेलच्या पंचायत समिती कृषी विभागामार्फत खत विक्रेत्यांना बारा पॉस मशीन्स देण्यात आल्या आहेत. या मशीन्स ऑपरेट करण्यासाठी खत विक्रेत्यांना लॉग इन I D आणि पासवर्ड दिला असल्यानं या मशीन्सचा गैरवापर होणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड आवश्यक आहे. आधार नंबर सदर ऑनलाईन यंत्रणेशी संलग्न करण्यात आला आहे.
शेतीच्या मातीचे नमुने तपासून आवश्यक खतांची माहिती आणि मागणीनुसार पुरवठा करण्याची व्यवस्थाही या यंत्रणेमध्ये आहे.
M F M S M F M S म्हणजे मोबाईल फर्टिलायझर मॉनिटरिंग सिस्टीम. साधारणतः दोन तीन वर्षापूर्वी हे सर्व दुकानदार जेवढे आहेत खताचे ते सर्व एम एफ एम एस मध्ये जॉईन केलेले आहेत. त्याच्यामुळे होतंय काय की जे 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 कुठल्याही कंपनीचं खत कुठल्या दुकानदाराकडे जर गेलं तर त्याचं ह्या मॉनिटरिंग सिस्टीममध्ये त्याची नोंद घेतली जाते आणि त्याची नोंद ही डायरेक्ट केंद्र शासनाकडे त्यांना तिथे पाहता येते. त्याच्यामुळे त्याचा फायदा असा झालाय की ह्याच्यामध्ये गैरवापर जो होत होता खताच्या बाबतीत तर तो निश्चितपणाने तिथे टळला जाणार आहे.
नवनवीन प्रयोग करणाऱ्या खारपान पट्ट्यातल्या शेतकऱ्यांचा कल आता प्रमुख मसाला पीक असलेल्या ओव्याची शेती करण्याकडे वाढला आहे. अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ओवा पेरायला प्रारंभ केलाय. यंदाच्या खरीप हंगामामध्ये पेरणी केलेला ओवा काढणीला आलाय. सहा महिन्यांचं हे पीक आहे. एकरी पाच ते सहा क्विंटलपर्यंत उतारा मिळतो. प्रति क्विंटल सोळा ते अठरा हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांसाठी हे पीक फायद्याचं ठरतंय.
हे जे शेत आहे हे उतार मात्यांचं असल्यामुळे मी या शेताची निवड केली आणि वरंब्या पाडून म्हणजे वखराच्या याच्यामधलं चाळीस आम्ही बोटं म्हणतो त्याला, साधारणतः त्या अंतरावर आम्ही टोपण पद्धतीने ओव्याची लागवड केली. आणि असं वाटलं होतं की भरपूर पावसामध्ये याचं नुकसान होईल, परंतु उतार माथ्याचं शेताची निवड केल्यामुळे प्राथमिकच पहिल्यांदाच तर त्याच्यामध्ये पावसामुळे फार काही नुकसान झाल्यासारखं वाटत नाही. या ओव्याच्या पिकामध्ये आज तरी आमचं समाधान आहे असं वाटते, कारण की खर्च म्हणून फारच कमी अल्पच खर्च आहे.
संसदीय राजभाषा समितीच्या दुसऱ्या उपसमितीनं आज मुंबईत दूरदर्शन केंद्र, आकाशवाणी, राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन कार्यालयांना भेटी देऊन राजभाषेसंबंधी निरीक्षण केलं. या समितीचे संयोजक खासदार डॉक्टर प्रसन्नकुमार पाटशाणे आणि खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी संबंधित कार्यालयाचं हिंदी कामकाजाचं परीक्षण केलं. दूरदर्शनच्या वतीनं या बैठकीत अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, डॉक्टर राकेश कुमारी, प्रभारी हिंदी अधिकारी रवींद्रकुमार मिश्र सहभागी झाले. कापूस संशोधन केंद्रात झालेल्या बैठकीमध्ये संस्थेचे संचालक डॉक्टर पी जी पाटील आणि इतर अधिकारी सहभागी झाले.
भाषा हमारा है. अब जाएंगे तो चाइनीज जाएंगे, एक ही भाषा चाइना भाषा दूसरा राष्ट्र में नहीं है. अब जापान जाएंगे तो एक ही भाषा जापान में है, दूसरा राष्ट्र में जापानी नहीं है. आपका प्रियतम भाषा, श्रेष्ठ भाषा, हिंदुस्तान की हिंदी भाषा विश्व में पाकिस्तान में है, अफगानिस्तान में है, बंगला पड़ोसी बांग्लादेश में है, आपका आपका पड़ोसी नेपाल में है, मॉरिशस में है, फिजी में है, इतना राष्ट्र में हिंदी भाषा है.
हिंदी काम का हमने निरीक्षण किया है. जिस कार्यालय में हिंदी का काम होता नहीं है और अंग्रेजी में काम करते हैं, उनको हमने दिशा निर्देश दिया है. हमारे राष्ट्रपति जी का जो आदेशनामा होता है हिंदी काम के लिए, उस बारे में हमने समझाया है. हमें लगता है कि आज का जो निरीक्षण हुआ है, इस निरीक्षण की बाद जि, जिन चार कार्यालयों का हमने निरीक्षण किया है उसका हिंदी काम का प्रतिशत बढ़ेगा और ये ख क्षेत्र में है, यहाँ नब्बे प्रतिशत हिंदी में काम करना अनिवार्य है.
देशाचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज एकावन्नावी पुण्यतिथी. देशभरात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर देशाच्या पंतप्रधानपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली होती. त्यांनी ती समर्थपणे सांभाळली. शांत आणि सौम्य वाटणाऱ्या शास्त्रीजींनी त्यांच्या करारी बाण्याचं दर्शन जगाला घडवलं. पाकिस्तानच्या आगळीकीला त्यांनी सडेतोड उत्तर दिलं आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती सिद्ध केली. देशासाठी शेतकरी आणि सैनिक यांचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करणारा जय जवान जय किसान हा नारा त्यांनी दिला. राजकीय नेत्यांना आवश्यक असलेल्या नैतिकतेचा आदर्शही त्यांनीच घालून दिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सत्ताविसाव्या फेडरेशन चषक राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेला आज उस्मानाबाद इथं प्रारंभ झाला. तुळजाभवानी क्रीडा संकुलात होत असलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे हिच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वालित करून करण्यात आलं. यावेळी भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष राजू मेहता, महासचिव सुरेश वर्मा आदी उपस्थित होते. या स्पर्धा पुरुष आणि महिला अशा दोन गटात होत आहेत. झारखंड, दिल्ली, कर्नाटक, हरियाणा, ओडिशा, तेलंगणा, केरळ, महाराष्ट्र, विदर्भ आणि कोल्हापूरचे संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. तेरा जानेवारीला अंतिम सामना होणार आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. इंदोर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये गुजरातनं मुंबईवरती पहिल्या डावामध्ये आज दिवस अखेर त्रेसष्ट धावांची महत्त्वपूर्ण आघाडी घेतली आहे. दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा गुजरातनं पहिल्या डावामध्ये सहा बाद दोनशे एक्याण्णव धावा केल्या होत्या. कर्णधार पार्थिव पटेल आणि मनदीप जुनेजा यांनी चौथ्या गड्यासाठी केलेली एकशे वीस धावांची भागीदारी मुंबईला पिछाडीवर ढकलण्यात महत्त्वपूर्ण ठरली. पटेल नव्वद तर जुनेजा सत्याहत्तर धावा करून बाद झाले. गुजरातचे तळाचे फलंदाज आता किती तग धरतात यावर मुंबईचं भवितव्य अवलंबून असेल. मुंबईकडून अभिषेक नायरनं तीन, ठाकूरनं दोन तर बलविंदर सिंग सन ज्युनियरनं एक गडी बाद केला.
मुंबईचा पहिला डाव काल दोनशे अठ्ठावीस धावातच आटोपला होता. रणजी करंडक सामने आतापर्यंत त्र्याऐंशी वेळा झाले आहेत. त्यापैकी बेचाळीस वेळा या करंडकावर मुंबईचं नाव कोरलं गेलंय, तर सेहेचाळीस वेळा मुंबईचा संघ अंतिम सामन्यापर्यंत पोहोचला आहे. आणि आता बातमी हवामानाची. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट कायम आहे. जम्मू काश्मीरमध्ये कारगिल, लेह आणि लद्दाख परिसरात मोठ्या प्रमाणात हिमवर्षाव झाल्यानं किमान तापमानात मोठी घसरण झाली आहे. दिल्ली आणि राजस्थानमध्येही पारा घसरलाय. राज्यातही बहुतांश भागामध्ये थंडीचा जोर वाढलाय. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं पाच पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय, तर सांताक्रूझ इथं बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस, नागपूर सव्वीस आणि तेरा, पुणे एकोणतीस आणि आठ, औरंगाबाद सव्वीस आणि आठ, नाशिक सव्वीस आणि सहा, कोल्हापूर कमाल एकोणतीस आणि किमान पंधरा, रत्नागिरी तीस आणि सोळा, सोलापूर तीस आणि अकरा आणि अमरावती कमाल पंचवीस आणि किमान नऊ अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान. राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर. पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक. पहिला टप्पा सोळा फेब्रुवारीला तर दुसरा एकवीस फेब्रुवारीला. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांची मतमोजणी एकाच दिवशी तेवीस फेब्रुवारीला होणार. संबंधित जिल्ह्यात आजपासून आचारसंहिता लागू. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, शिवसेनेचीही चर्चेसाठी तयारी. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळवण्याविरुद्धची जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढायच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली घोषणा. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पहिल्या डावात आज दुसऱ्या दिवसअखेर गुजरातची मुंबईवर त्रेसष्ट धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.